कोल्हापूर आणि नाशिकनंतर आता नांदेडमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. खासदार संभाजीराजेंच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं गेलं. यावेळेला त्यांनी मराठा समाजावर अन्याय होत असून त्यांची बाजू कोण मांडणार असा सवालही उपस्थित केला. तर यावेळी त्यांना त्यांनी संसदेत बोलू दिलं नसतं तर खासदारकी सोडून दिली असती असंही म्हटलेलं आहे. नांदेडमधल्या भाषणामध्ये त्यांनी अशोक चव्हाणांवर सुद्धा टीका केली आहे. नांदेडच्या सुपुत्रांना संभाजीराजेंना भेटायला वेळ मिळाला नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय.
आपल्या मागे समाजाची ताकद आहे, शिवशाहूंचा वारसा आहे आणि शिवशाहूचा वारसा गप बसणार का? दिल्लीत सुद्धा औरंगजेब ज्यावेळी शिवाजी महाराज भेटायला गेले होते त्यावेळी शिवाजी महाराज सुद्धा ज्यावेळी अपमान अपमान केलं त्या औरंगजेबनी, त्या औरंगजेबला सुद्धा धुडकावून लावून तिथं बाहेर पडले. आणि मी ठरवलं होतं, मी जर मला त्यांनी मला बोलायला दिलं नाही त्या दिवशी, अरे कुठल्या खासदारकी सोडून टाकली म्हणून. तिथं आले दिल्लीत, कोण आले दिल्लीत? नांदेडचे सुपुत्र. त्यांनी दौरा केला, अनेक लोकांना भेटले, शिवसेनेतल्या लोकांना भेटले, तिथं काँग्रेसच्या लोकांना भेटले, हा पण त्यांना संभाजीराजेंना भेटायला वेळ नव्हता. का संभाजीराजेंना भेटायला वेळ नव्हता? नांदेडकरांनी त्यांना प्रश्न विचारावा, विचारला त्यांना का भेटले नाहीत? समाजाचं नेतृत्व कोण करते हो? आज नाही, दोन हजार सात पासून राजकारण विरोध करतोय.
विरोधी पक्षाच्या नेत्यांनी आग्रह धरल्यानंतरच संभाजीराजेंना त्या ठिकाणी बोलू दिलं गेलं होतं आणि लोकसभेत भाजपचा एकही सदस्य महाराष्ट्रातला या म्हणजे मराठा समाजाचा या बाबतीमध्ये बोलू दिलं नाही त्यांना किंवा ते बोलले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे हे सर्व जो डाव आहे तो आता भाजपवर उलटलेला आहे आणि म्हणून डॅमेज कंट्रोल एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न भाजपने महाराष्ट्रामध्ये सुरू केलेला आहे. कदाचित हे राजेंच्या कानापर्यंत आलं नसावं असं माझं मत आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा त्यांनी थोडीशी माहिती बारकाईने घ्यावी अशी माझी अपेक्षा आहे.
दरम्यान याच कार्यक्रमामध्ये गडकरींना गडकरींनी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना कानपिचक्या दिलेल्या आहेत. मेट्रोचा रंग आवडला नाही तो बदलून टाका असं गडकरींनी त्यांच्या शैलीत अधिकाऱ्यांना सांगितलं.
इसका सेंटरिंग बराबर नहीं था, तो ये थोड़ा मेरे ध्यान में आया है, तो जरा कॉन्ट्रैक्टर को कसो.
और उसको पुटिंग लगाकर ये ठीक करने के लिए लगाओ. दूसरा, ये जो पिलर है इसको जरा कलर लगाओ, तो कलरिंग करने से क्या होगा कि और शोभिवंत दिखेगा. आपके आर्किटेक्ट से सलाह लेकर बाकी आपने अच्छा ही किया है. और मेरे ये सुझाव जो है आपके कमियों के कारण नहीं है, ये थोड़ा और अच्छा अगर नीचे का भी ये प्लेटफॉर्म और आपकी जो क्षमता है.
मुंबईमध्ये गेली अनेक वर्ष एकाच पक्षाची सत्ता आहे, त्यांनी मुंबई बकाल केली आहे. मुंबईतला बत्तीस वर्षांचा बकालपणा संपवण्यासाठी सत्ता परिवर्तन होणं गरजेचं आहे आणि भाजपची सत्ता येणं आवश्यक आहे. मुंबईमध्ये भाजपची सत्ता येणार आणि त्याला आम्ही जागतिक दर्जाचं शहर करणार, या शब्दात नारायण राणे यांनी शिवसेनेवर आणि उद्धव ठाकरे सरकारवर हल्लाबोल केलाय. तर सरकार स्थापन करण्यासाठी ज्योतिषी मिळत नाही असंही वक्तव्य राणेंनी केलंय.
मुंबईचं परिवर्तन व्हायचं असेल, बत्तीस वर्षाचा बकालपणा जर जायचा असेल, मिठी नदीतून वाहून जायचं असेल तर सत्ता परिवर्तन आवश्यक आहे. बीजेपीची कॉर्पोरेशनमध्ये मुंबई महानगरपालिकेत सत्ता येणं आवश्यक आहे. आणि आम्ही मग जे परिवर्तन करू मुंबईचे, आम्ही जागतिक कीर्तीच्या शहरांबरोबर स्पर्धा करू आणि दाखवू लोकांना की आम्हीही कसं शहर बनू शकतो. आणि हे परिवर्तन होत असताना महाराष्ट्रात काय, अनेक जण पत्रकार प्रश्न विचार जाऊ द्या, महाराष्ट्रात सत्ता कधी येणार? मी म्हणलं, कधी येईल, मुहूर्त काढायला अजून कोण ज्योतिषी मिळाला नाही, पण आत्ताच्या सरकारचं भवितव्य आम्ही ठरवणार.